झी मराठीवरील लोकप्रिय मालिका तुला शिकवीन चांगलाच धडा मालिकेत नवा ट्विस्ट आला आहे. अधिपतीचे वडील म्हणजेच चारुहासची वाचा परत आली आहे. अखेर अक्षराच्या प्रयत्नाला यश आलं आहे. परत येताच चारुहासने भुवनेश्वरीचा खरा चेहरा अक्षरासमोर आणला आहे. भुवनेश्वरी अधिपतीची जन्मदाते आई नसल्याचं सत्य चारुहासने अक्षराला सांगितलं आहे. त्यामुळे आता अक्षरा भुवनेश्वरीचं सत्य अधिपतीसमोर आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे. नुकताच तुला शिकवीन चांगलाच धडा मालिकेचा नवा प्रमो समोर आला आहे, ज्यामध्ये अक्षरा अधिपतीला भुवनेश्वरीचं सत्य सांगत आहे. पण ते ऐकून अधिपतीचा राग अनावर होतो आणि तो अक्षरावर हात उचलतो. नक्की काय घडलं ते जाणून घेऊया. प्रोमोमध्ये सुरुवातीला अधिपती म्हणतो, आमच्या आईसाहेबांसारखी माया आजवर आमच्यावर कोणीच केली नाही. यावर अक्षरा म्हणते, ती माया नव्हती, तो सूड होता. हे ऐकून अधिपतीचा पारा चढतो. तो म्हणतो, तुमचा आता एक शब्द ऐकून घेणार नाही मी. तरीही अक्षरा म्हणते, ऐकावं लागेल, कारण आता मला सगळं कळलंय. अधिपती रागात विचारतो, काय कळलंय? अक्षरा सत्य सांगत म्हणते, भुवनेश्वरी मॅडम तुमच्या खऱ्या आई नाही आहेत. त्यांच्यापासून तुम्ही दूर राहा, नाहीतर एक दिवस तुम्हाला ते खरोखरच जिवंत मारतील. अक्षराचं हे बोलणं ऐकून अधिपती रागाच्या भरात हात उचलतो, म्हणतो, मास्तरीनबाई. दरम्यान आता भुवनेश्वरी अधिपतीची जन्मदाती आई नसल्याचं सत्यावरून आणखी काय काय घडतं, अक्षरा चारुहास भुवनेश्वरीचा खरा चेहरा सगळ्यांसमोर कसा आणतात, अधिपती पुढे काय करतो हे पाहणं खूप उत्सुकतेचं असणार आहे.